बर बर पेमेंट करा. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तुमचं लग्न झालंय का व?
ऐक आ काय बाय आ चिवड्या शांत बस र. आ, ऐक सर्दीनं आणि या पावसानं जीव कुदरून.
का हो, काय झालं लागले?
अग डोकं डोकं लय दुखायला लागलंय.
डोकं नाही दुखायला लागले?
हा हो.
आज खाडं झालं ना म्हणून दुखायला लागलं असन.
कसलं
दारूच.
ऐक त्यांनी नाही झालं बाई.
मग
काल गाडीवर भिजलोय, सगळं डोक्यात पाणी मुरलंय, प्लॅस्टिकची पिशवी बी लावली नाही, लय जाम झालंय डोकं, सर्दी लय झाली, फिरायला लागले लयच आणि डोक्याचं तर नावच.
होय, बरं ऐका, चला हे शेजारचं जी आपल्या ओळखीचे फॅमिली डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडे जाऊन इंजेक्शन करून येऊया.
हम्म. नाही बाबा, माझे चाललं की चक्कर येते मला, बोलव घरीच.
आता घरी बोलवायचं म्हणलं तर त्याची फी वेगळीच लागती. घरी यायचं तिथं गेलं तर शंभर एक रुपयात भागा ना, घरी आल्यावर दोन तीनशे रुपये द्यावं लागते ना.
अं, देता येईन. डोकं लय दुखतंय मला, चाललं की फिरतंय, चक्री बिक्री पडायचं मी.
हो, मला धरून चला.
जरा ऐकत जा जरा, काय होत नाही एखाद्या वेळेस पैसे जास्त केलं काय गं बाय, काय बोलो, काय होत नाही एखाद्या वेळेस जास्त केलं म्हणून.
बरं करते फोन मी.
हं, बघ फोन. ऐक चिवड्या. हम्म. हा, डोकं दुखतंय रे. आ, अयो.
लय चिवडायला लागलं.
आ.
पप्पा
काय? आ, ऐक.
पप्पा
हा. आ, अ, डॉक्टर, माझं डोकं लय दुखायला लागलंय व, इतकं जाम झालंय आणि एवढं सनसान करतंय का नाही, आणि उभं राहिलं का नाही चक्करच येते बघा.
काय?
अयो
चेकअप केलं की औषध गोळ्या देते, टेन्शन घेऊ नका, नीट तुम्हाला करते, पैसे मात्र रोख द्या.
डॉक्टर, पैशाचं टेन्शन घेऊ नका, ऑनलाईन पेमेंट करतो मी, पगार झालाय आणि मागचं पण देतो सगळं, पण डोकं लय दुखते तेवढा मात्र इलाज लवकर करा.
बर बर, पेमेंट करा. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तुमचं लग्न झालंय का व?
झालंय की.
थांबा, आता तुम्हाला चेक करते.
डॉक्टर, अहो हिथं चेक करतात व, तुम्ही गुडघ्याला का चेक केलंय?
अव माझ्याकडे लेडीज पेशंट लय असतात व, त्याची ही सवय आहे. त्या सवयीमुळे तुमचा गुडघा चेक केला.
अच्छा, म्हणजे बाया जास्त तुमच्याकडे तपासाय असतात काय? अहो पण बायाचा माणसाचा फरक बघा आणि चेक करा ना. इथं चेक करायचं असतं तर गुडघ्यात चेक करताय काय?
थांबा, नीट चेक करते.
डॉक्टर, परफ्यूम कोणता मारलाय? लयच भारी वास येत यावर.
गप्प बसा, नंतर तुम्हाला नीट करणार नाही. थांबा, तुम्हाला डिस्क्रिप्शन देईन नीट.
डॉक्टर, डिस्क्रिप्शन नाही व, प्रिस्क्रिप्शन.
काय? तुम्ही डॉक्टर आहेत का मी? धरा धरा, तुम्हीच लिहा, धरा.
नाही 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 नाही, लिहा लिहा, तुम्हीच लिहा.
पेन घेतला, गोगल घेतला. आ आ काय विसरते मी? काय विसरले? आ आ
आता मला काय माहित तुम्ही काय विसरला.
आ पैसे विसरले. पटशीन करा की दवाखान्यात पेशंट आले.
हा बर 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 बर. प्रगती, तेवढं ऑनलाईन पैसे टाक डॉक्टरांना. टाकते हा.
बर बर, येते. उपचार उशीर ठेवलाय. गोळ्या टाइमावर खावा.
A few moments later.
अयो, चला, गोळ्या आणावं लागतं ना गावात जाऊन. जरा बरं वाटायला लागली, गोळ्या घेऊन येतो. एक मिनिट, पण ती डॉक्टरनी दिलेली चिठ्ठी, अगं होय ग, अं, ती चिठ्ठी कुठे ठेवली डॉक्टरने दिलेली? गोळ्या आणायच्यात मला.
अहो, मला नाही माहिती. डॉक्टर बाहेरच्या बाहेर चेक करून गेलेत ना. तुमच्याच हातात दिली असेल चिठ्ठी, तुम्हीच ठेवले, मला नाही माहिती.
बर बर, येते. उपचार कुशीकडे ठेवलाय.
डोकंही चालेल आणि दुखणारही नाही. बायकोला चार दिवस माहेरी पाठवा. आपला शुभचिंतक डॉक्टर विसरभोळे.
होय हो, गावली का चिठ्ठी?
काय नाही, काय नाही, सापडली चिठ्ठी.
हो.
अव, माझ्याकडे लेडीज पेशंट लय असतात हो, सारखं हात नसतो करायचा.
अव, सारखंच हात नसतं.